नमस्कार, मी सौ डॉक्टर रेणुका कानडे, Janaseva Ayurvedic neurospine hospital Paithan व अर्धांगवायू सेंटर. आज आपल्याकडे संगीताताई राठोड हे कन्नडवरनं पेशंट आलेले आहे. त्यांना एक वर्षापूर्वी फ्रोझन शोल्डर आणि सायटिकाचा भरपूर असा त्रास होता. त्यांनी अनेक ठिकाणी उपचार घेऊन झाल्याच्यानंतर त्या आपल्या जनसेवा आयुर्वेदिक न्यूरो हॉस्पिटलमध्ये आल्याच्यानंतर त्यांना आपण एक दहा दिवसाची ए एन टी ट्रीटमेंट दिली. ते ए एन टी ट्रीटमेंटमध्ये आज त्यांना किती आराम आला, आज आपण हे त्यांच्याच तोंडून जाणून घेऊया. ताई, नाव सांगा तुमचं.
संगीता भाऊसाहेब राठोड.
बरं, काय त्रास होता ताई तुम्हाला?
मला हाताचा आणि पायाचा आणि कमराचा त्रास होता.
बरं बरं हाताला काय होत होतं तुमच्या?
असं वरती नव्हतं जात, असं ठणक येत होतं.
हां, पहिले एवढा किती जायचा?
असं एवढंच जायचं.
आता टाळी वाजवून दाखवा बरं, किती जातो मग आता? आता पूर्ण हात वर जातो.
हो.
सरळ करा व्यवस्थित. बरं, घ्या खाली. हा किती दिवसाचा त्रास होता ताई तुम्हाला?
एक वर्षापासून.
एक वर्षापासून.
हो.
बरं, आज आपण इथे उपचार घेऊन किती दिवस झाले?
आठ दिवस झाले.
आपले हे उपचार कसे वाटले तुम्हाला?
चांगले वाटले उपचार.
तुम्ही अनेक ठिकाणी उपचार घेऊन झाले ते वाटतं ना, असं काही म्हटलं?
हो. कन्नड, चाळीसगाव, संभाजीनगर, पुलतांबा.
अच्छा, बरं, मग तुमचा हात वर जाऊ लागला तर तुम्हाला आनंद झाला की नाही?
आनंद झाला.
झाला का?
हो.
बरं बरं बरं. पायाचा त्रास
पायाचा पण नाही आता त्रास.
नाही ना?
नाही नाही.
उठता बसता येऊ लागलं?
हो.
चालतं, ठीक आहे ताई.